नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहता C NEWS चांगल्यासाठी बेधडक. बुलेटिनची सुरुवात करूया हेडलाईन्सने. वाकरुडे जलसिंचन योजनेच्या जलवाहिनीला चाचणी घेण्या अगोदरच गळती, वेळीच लक्ष घाला अन्यथा अधिकाऱ्यांना झोडपून काढू, खासदार राजू शेट्टी यांचा इशारा. शालेय पोषण आहारात बेदाण्यांचा समावेश, स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून साखर पेढे वाटप करून सरकारच्या निर्णयाचे स्वागत. आणि तासगाव तालुक्यातील तुरची येथे श्री संत बाळूमामा पालखी आणि रिंगण सोहळा, माऊलीच्या अश्वानं भाविकांचे लक्ष वेधून घेतले.